राम राम भावांनो, चालू आहे बघा मिस्त्री आली ती तुम्हाला सांगतो. एक नंबर हो का, कटिंग बिटिंग करायचं आहे. लाईट गेलती, लाईट आली, चिरायला लागली ती माप घेऊन. इकडे एक घरी चाललाय बघा घरावर, बघा दिसला का? वरनं इटा आता निकाला लागलाय त्या बोगद्यात पायपा घालाय त्या. इकडे ही मिस्त्री जेवून खाऊन बसली आहेत बघा, बघितलं का? इकडे ही मिस्त्री जेवून बसली आहेत निवांत. बघा एक एक मिस्त्री जाऊन शेडमध्ये झोपलं, तुम्हाला सांगतो. चालू आहे बघा मिस्त्री गेलत बर नाही म्हणलं आता उन्हात येत पर बोलवून घेतलं. ओ मिस्त्री बरं आहे का? औ बघा हे वेल्डिंग मशीन हे आहे, तर वेल्डिंग बिल्डिंग घेऊन काम चालू आहे बघा. आईला बघितलं का लय त्रास होतो या, म्हणून तर चष्मा घालू नाही तुम्ही. कसं दिसतंय बघा आपलं घर आता, लांबड लचक घर दिसतंय ना. कॅमेरा सुद्धा बसत नाही एका एका कॅमेऱ्यात फुल घर बसत नाही, असं फिरवावं लागतं इकडं, एवढं हे आहे. शिका आपण घेतलं का मापान सगळं वेल्डिंग? मग आपणच नसते का हे पायपा ह्याकडेच त्याकडेच पायपा? खरं 30 फुट पाहिजे, 30-25 फुट.
पाहिजे तेवढ्या.
हा
आणायला एवढं लांबड.
<laughs> तेवढं आहे.
घेऊन यायला अडचण विषय होता. वाहतूक काय पण घेतलं, 20 फुटापेक्षा लांबड काय येत नाही.
आज बघा एवढंच खोली झाकायची आहे, म्हणजे आज नुसतं सांगाळा करून ठेवायचा, उद्या सकाळ सकाळी हे होणार आहे ना. आज होतंय?
सगळं होईल सगळं आज.
होईल का? आईला मिस्त्री तुम्ही सुद्धा अंदाज देत नाही म्हणा लवकर कोणाला, आज होत नाही म्हटलं पण म्हणत्या होतं या.
आता उद्याला काय ठेवाय ना, आज करा नियोजन.
होय.
बाजू उशीरपर्यंत करा.
आपल्याला एक इथं तसलं राहून द्यायचं आहे बरं का, की तसलं शाळेत असतं बघा ती पुलप्स काढायला,
होय.
व्यायाम करायला.
व्यायाम करायला लमकायला हो.
हा लोंबकाळायला पोरं बिरं आपली लोंबकाळी उंची बिंची वाढते पोरांची, बरं आहे ना? तसलं करून द्यायचं ते साहित्य मला लिहून द्या, ते घेऊन येतो मी आता. सिमेंट आणायला जाणार आहे थोड्या वेळानं. आणि शिडीचं पण लिहून द्या मला, शिडी पण आपल्याला एक तयार करायची आहे. कलर दिलाय का बरा?
करू चांगलं दिलं.
तर ती दोन चार कधी लागणार आहे ही ही अँगल अँगल.
कुठलं? टाकीला पाणी टाकीचं आहे.
ती पाणी टाकी जायची आणि ती मिस्त्री पायाला घेतलेल्या पायपा.
त्या मागच्या घरा मागच्या.
होय, मग ती काय उद्या रंगोली चालते, काय अडचण नाही. तेवढंच राहिले रंगवाय, डबा संपला, 2 लिटर गेलं.
अजून 1 लिटर आणा अजून सगळं होतं.
हां, त्या खिडकीला एक चुटका हाण लागतोय बरं तिकडे एक थोडं आई ते आणलेलं आहे ते जरा.
मारू घ्या, जोडले आता, आता जोडायचं आहे आता.
होय, असं उन्हात मित्रांनो कष्ट करावं लागते तेव्हा पैसा आहे बघा. किती ऊन पडलंय भयानक बेकार. 45-46 तापमान असेल की.
हा, लेवल कर, लेवल.
Level level. कसा पसार आमचा सगळा शेडमध्ये पडलाय हो का. सगळं पिठाचं डबन हिन सगळं शेडमध्ये पडलंय बघा. ठिकी भरून काय ठेवली ती लय बेकार हे आहे बघा. मिस्त्री झोपलाय. ए मिस्त्री ओठा गिराय आता करा निवांत झोपलाय दोरळाच. शेळ्या बेळ्या तुम्हाला सांगतो का शेडमध्ये करड ही निवांत बसली ती. इकडे एवढं एक तुकडं कडावाळ आहे आपलं. वेटा अजून आणावं लागते का काय कळेना झालंय बघा. वेटा कमी पडते त्या कोणा ठाव एवढ्याच वेटा राहिली त्या कुंबीला ही इटा होते का नाही कोण. मिस्त्री इटा पुरते का नाही हो? होय मिस्त्री इटा पुरते का नाही त्या? आ विटा पुरते का नाही तेवढ्या? आता काय माहित किती त्या. आ हजार एक असेल की. हजार किंवा 700-700 तर असतील या किंवा 500-600 तर असतील या. काय किती वेटा आहेत एखादा ही मापा तर कशा काय सुद्धा मापायला येत नाही. आडवं तिडवं आपणार ते इट बट्टेवाली असली मापायला येते बघा, पण आपल्यासारख्याला मापा येत नाही. एवढ्या राहिले तर बघा विटा कोंबीला आता इटा आणणार लागते का काय कळणं झालंय बघा. बघा हे नारळ कसा वाढलाय बघा आता. आता रे आता ह्याला वर खत घालतो जरा थोडं कुदळून घेतो. हे आंब्याची लाईन आहे तिथनं कढीपत्त्याचं झाड, कढीपत्त्याचं झाड तुम्हाला दावतो बरं का. बघा ही आहे कढीपत्त्याचं झाड. ही नारळ इथं मोसंबी लावली आहे बघा. ही मोसंबीच आहे आणि हे आहे आंब्याचं. अशी झाड आहे ती बघा एकूण. बरी आहे का नाही झाडं सांगा. बोर चालू करतो बघू चालतोय का बोर आपला. सिंगल फेजला पण चालतोय बघा. ही आहे कडवाळा बारीक बारीक करडासनी घालतो. इकडं आहे बघा आपला बोर.
पॉवर कॅप बसून घेतले बघा. व्होल्टेज बिलटेज सगळं कळतं या, किती व्होल्टेज आलंय हे. आता इथं किती व्होल्टेज आहे? 352 व्होल्टेज आहे बघा. आता स्टार्टर पडतोय थोड्या वेळात. पडला बघा स्टार्टर. स्टार्टर पडून लयच कमी व्होल्टेज आहे. 240, 240 व्होल्टेज आहे बघा. 239. वाजतंय का दादा फराज? व्होल्टेज कमी आहे बघा, चालत नाही, बंद करतो. व्होल्टेज कमी असलं ना अजिबात चालत नाही बघा. कडवळ बघा केवढं आलं या, आपल्या टकुरी लेवलनं आलं या. घराला लय पाणी लागते हो. घराचं काम बघत बघत एवढं जगवलंय कडवळ तुकडं, तरी जनावराला मिक्सिंग करतोय. वैरण अजून एकात घ्यायला लागते बघा आपल्याला. वैरण ह्या वर्षी पुरत नाही बघा. वैरण कुठनं तर शोध लावा लागते वैरणीचा. इटा सकाळ्या गरगरीत भिगरीत बघा वाळल्या, लगेच वाळते हो. ऊनच मायदाळ पडायला लागले. इथं खिडकी आहे आणि ह्याच्या शेजारी आता ही घर, इथं ही स्वयंपाक खोली आहे. ह्याच्या शेजारी बघा इथं हे पाय.